एकविसाव्या शतकातलं अत्याधुनिक शहर, औद्योगिक नगरी, I T आणि शैक्षणिक संस्थांचं हब असलेल्या या पिंपरी चिंचवड शहरानं अल्पावधीतच जागतिक पातळीवर स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्वच्छ सुंदर असलेल्या या स्मार्ट सिटीला कचरा मुक्त शहराचं फाईव्ह स्टार मानांकन सुद्धा प्राप्त झालंय. शहरवासियांना दर्जेदार पायाभूत आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिका कटिबद्ध आहे. आजचा विद्यार्थी ही उद्याची युवा शक्ती आहे हे जाणून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महानगरपालिकेनं महापालिका शाळांसाठी निश्चयपूर्वक कार्यक्रम हाती घेतलाय. महापालिका शाळांमध्ये दर्जेदार भौतिक सुविधाही उपलब्ध करून दिल्या जात आहेत. शाळा इमारती दुरुस्ती अथवा नव्या शाळा इमारती बांधण्यासोबतच विद्यार्थ्यांसाठी पिण्याचं शुद्ध पाणी, स्वच्छ शौचालय, बसण्याकरता चांगली बाकं देखील देण्यात आलेली आहेत. शाळांमध्ये रंगवलेल्या समर्पक चित्रांमुळे वातावरण सुशोभित करण्यात आलंय. अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून तज्ज्ञ कला शिक्षक, क्रीडा शिक्षक, समुपदेशक, डेटा एंट्री ऑपरेटर्स यांची विशेष नेमणूक केली गेली आहे. बदलत्या तंत्रज्ञानाबरोबरच वाचन संस्कृती देखील विद्यार्थ्यांमध्ये रुजावी याकरता शाळांमधल्या प्रत्येक वर्गामध्ये स्वतंत्र वाचनालय सुरू केलं जात आहे आणि त्याचं सर्व व्यवस्थापन वर्गातली विद्यार्थी सांभाळतात हे विशेष. दर शनिवारी दप्तर विना शाळा ही संकल्पना सुरू झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना विविध कलागुण जोपासता येतात. संपूर्ण शैक्षणिक वर्षांचं नियोजन शाळांमधले शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या पालकांच्या सहकार्यानं वार्षिक दिनदर्शिका या अभिनव उपक्रमाद्वारे केल्यानं शालेय व्यवस्थापनामध्ये सुसूत्रता आणण्यात आली आहे. शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्यासाठी यशस्वी शैक्षणिक पद्धती राबवणाऱ्या विविध शाळा भेटींचे अभ्यास दौरे आणि प्रशिक्षण आयोजित केलं जात आहे. या सर्व बाबी विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी पूरक ठरतायत. एवढंच नाही तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वेळेत उपलब्ध व्हावं यासाठी पालकांच्या खात्यामध्ये महापालिकेद्वारे थेट पैसे जमा केले जात आहेत. शैक्षणिक कालखंडातील विद्यार्थ्यांच्या सर्वंकष विकासाचं मूल्यांकन क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया मार्फत करून गुणवत्ता वाढीसाठी नियोजन देखील केलं जात आहे. विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी विमानाद्वारे सहलीचं आयोजन केलं जातं. यामध्ये निसर्ग पर्यटन, कला, संस्कृती आणि इतिहासाचं दर्शन घडवण्यासोबतच इस्रो सारख्या संस्थांमध्ये भेट देण्याची संधी देऊन त्यांच्या वैज्ञानिक जिज्ञासेलाही चालना दिली जाते.
माननीय आयुक्त साहेबांचा आभार मानते. ISRO, I I A, D R D O व इतर अ, स्थळांना भेट दिली होती. I I एमध्ये आम्हाला अ, तारे, उपग्रह यांवर आम्हाला रिसर्च करायला भेटलं होतं आणि इस्रोमध्ये नवीन आलेले प्रोजेक्ट्स यावर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की काय काय आहे.
ही शाळा ना इतकी सुंदर आहे आणि शिक्षकसुद्धा इतके छान शिकवतात ना. माझा मुलगा ऋत्विक जो कधी कुणाशी असे स्पष्ट कधी बोलत नव्हता की चार माणसांसुद्धा मध्ये सुद्धा बोलत नव्हता, पण ह्या शाळेने अशी एक संधी माझ्या मुलाला दिली. मला इतका अभिमान वाटतो की त्याला स्टेजवर उभा करून पंधरा ऑगस्टला त्याचं पहिलं भाषण झालं. त्याचा इतकं म्हणजे सगळ्या शिक्षक लोकांनी सन्मान केला.
खूप सुंदर अशी ही शाळा आहे. इथं ग्राउंड आहे व्यवस्थित. प्रत्येक कलागुणांना वाव मिळतो इथे. क्रीडा असू द्या, शिक्षणात सगळ्या कलागुणांना वाव मिळतो अशी ही शाळा आहे.
विद्यार्थ्यांच्या प्रतिभेला पैलू पाडून त्यांच्यातील सृजनशीलता चेतवण्यासाठी संगीत, नृत्य, कला, क्रीडा, ज्ञान, कौशल्य यांचा सुरेख संगम असलेला अभिनव आविष्कार म्हणजेच जल्लोष. जल्लोष शिक्षणाचा. महापालिका शाळा, त्यातले विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना प्रोत्साहित करण्यासाठी दोन हजार तेवीस पासून महानगरपालिकेनं जल्लोष शिक्षणाचा हा कार्यक्रम एकत्रितपणे साजरा करण्याचा उपक्रम मोठ्या प्रमाणावर सुरू केला आहे. या कार्यक्रमाचं हे दुसरं पर्व उत्साहानं साजरं केलं जात आहे.
जल्लोष हा उपक्रम खूप भारी आहे. हा उपक्रम आम्ही सादर केला, त्यामुळे आम्ही आमच्या देशाचे नाव खूप वाढवू शकतो.
जल्लोष शिक्षणाच्या पर्वामुळे माझ्या मुलांचं भविष्य उज्ज्वल आणि चांगलं होणार आहे आणि ते पुढे चालून भारतातले चांगले नागरिकसुद्धा बनणार आहेत.
भारताच्या अमृतकालामध्ये या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि आत्मविश्वास हे दाखवतो की होय, देशाला भविष्यात सक्षमपणे घेऊन जाण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.